आजच्या दिवसभरातील हेडलाईन्स. शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण, तुम्ही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा, माझा पाठिंबा असेल. महाविकास आघाडीच्या मुंबईतील मेळाव्यात उद्धव ठाकरे यांचं आवाहन. मोदीचे सेलेवर सिव्हिल कोडवर बोलतात, मग आता तुम्ही हिंदुत्व का सोडलं? उद्धव ठाकरेंचा सवाल. कोणालाही तिकीट द्या, पण नावं लवकर जाहीर करा, सुप्रिया सुळेंचं मविआला आवाहन. विधानसभेचे रणशिंग फुंकलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गुन्हा दाखल झालेल्या महंत रामगिरी महाराजांच्या भेटीला. नाशिकमधील कार्यक्रमात एकाच व्यासपीठावर बसले. हरियाणामध्ये एक तर जम्मू काश्मीरमध्ये 3 टप्प्यात विधानसभा निवडणुका. 4 ऑक्टोबरला निकाल. निवडणुकीसाठी आयोगाची मोठी घोषणा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीला गॅस सिलेंडर चिन्ह बहाल. निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. परदेश मोकाशींच्या वाळवी सिनेमाला राष्ट्रीय पुरस्कार, तर दक्षिणात्य आट्टमचा सर्वोत्कृष्ट राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराने गौरव. आणखी 16 लाख लाडक्या बहिणींना सरकारचं गिफ्ट. खात्यावर आले 3000 रुपये, लगेच करा चेक. वेस्ट इंडिज विरुद्ध दक्षिण आफ्रिका कसोटी सामन्यात गोलंदाजांचा कहर. विंडीजमधील गयानाच्या खेळपट्टीवर एकाच दिवसात 17 विकेट्स.